विद्यार्थी मित्रांनो, बघा, M P S C combine group सीचं ॲडमिट कार्ड जे ते रिलीज करण्यात आलेलं आहे. तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये जाऊन ते डाउनलोड करून घेऊ शकता. आणि आता फक्त बघा उरले आहे नऊ दिवस तुमच्या हातामध्ये. एक्झाम जे आहे ती अकरा जानेवारीला शेड्यूल्ड आहे. तर या नऊ दिवसामध्ये तुम्हाला काय करायचे आहे जेणेकरून तुम्ही प्री जे आहे ते हंड्रेड पर्सेंट या ठिकाणी क्लिअर करू शकाल, तर ते आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. आणि याचा SYLLABUS देखील बघणार आहोत की M P S C combine group सीचा SYLLABUS काय आहे. जर तुम्ही ॲडमिट कार्ड अजूनपर्यंत डाउनलोड केलेले नसेल, तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंटमध्ये ते सांगा, नक्कीच तुम्हाला त्यावर रिप्लाय देण्यात येईल आणि तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यात येईल. तर बघा, या उरलेल्या नऊ दिवसामध्ये आपण बघूया काय काय करायचे आहे. तर त्यासाठी तुम्हाला आपला जो SYLLABUS आहे M P S C combine group सीसाठी तो देखील दाखवून देतो. बघा, संयुक्त पूर्वपरीक्षा combined group सीची तुमची शंभर मार्काची राहणार आहे. आणि बघा, शंभर मार्काची तुमची परीक्षा राहणार आहे. यामध्ये प्रश्नसंख्यासुद्धा शंभर राहणार आहे, दर्जा पदवीचा राहणार आहे. मराठी आणि इंग्रजी दोन्हीही भाषेत तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे. परीक्षेचा कालावधी एक तासाचा राहणार आहे. आणि यामध्ये बघा निगेटिव्ह मार्किंग आहे. चार प्रश्न चुकले तर तुमचा एक गुण वजा होणार आहे. पंचवीस टक्के यामध्ये तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग आहे. तर एक प्रश्न चुकला तर zero point twenty five mark इतके या ठिकाणी तुमचे कट होणार आहे. बघा, अभ्यासक्रम बघा काय आहे, तर यामध्ये विषय बघा सामान्य क्षमता चाचणी, इतिहास, त्यामध्ये विशेषतः आधुनिक भारताचा इतिहास आणि आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास, नंतर भूगोलावर प्रश्न येणार आहे. त्यानंतर बघा अर्थव्यवस्थेवर, भारतीय अर्थव्यवस्था, शासकीय अर्थव्यवस्थेवर प्रश्न येणार आहे, चालू घडामोडीवर, राज्यशास्त्रावर प्रश्न येणार आहे आणि सामान्य विज्ञानावर प्रश्न, त्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, झुलॉजी, बॉटनी, हायजीनवर प्रश्न आणि अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी एकदम सोप्या लेवलचे विचारले जाणार आहे. तुमचं या ठिकाणी दहावी बारावीच्या लेवलचं अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी विचारले जाणार आहे. जर तुम्ही याआधी एक्झाम दिलेलं असेल तर तुम्हाला माहीतच असेल किती सोप्या प्रकारचं ते विचारले जातात. फक्त या ठिकाणी तुम्हाला जी केवर फोकस करावं लागेल. जी के तर जर तुमचं चांगली कमांड असेल, जी के चांगलं झालेलं असेल तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट याची प्री क्वालिफाय करून जासाल. आणि या नऊ दिवसामध्ये तुम्हाला करायचं काय आहे फक्त या ठिकाणी बघा, जर आपला हे टेलिग्राम चॅनल आहे याला देखील जॉईन करून घ्या. व्हिडिओमध्ये च्या लिंकमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये याचं लिंक दिलेलं आहे. तर बघा, आपण जो आहे तो या ठिकाणी अतिशय कमी किमतीमध्ये तुमच्यासाठी पी डी एफ कोर्स जो आहे तो या ठिकाणी ठेवलेला आहे. या नऊ दिवसामध्ये फक्त तुम्हाला इतकंच करायचं आहे, हंड्रेड पर्सेंट तुमची एक्झाम जी आहे ती या ठिकाणी क्वालिफाय होणार आहे. तर बघा, तुम्हाला दाखवून देतो, फक्त ना फक्त या ठिकाणी आपण प्राईस ठेवलेली आहे शंभर रुपये. शंभर रुपयामध्ये या ठिकाणी तुमची संपूर्ण तयारी होणार आहे M P S C combine group सीची. आणि जर इतकेसुद्धा जर तुम्ही केले तर तुमची हंड्रेड पर्सेंट प्री क्वालिफाय होणार आहे. बघा, या ठिकाणी एक हजार जी केचे प्रश्न, सामान्य विज्ञानाचे तुमचे एक हजारचे प्रश्न, सामान्य विज्ञानानंतर आधुनिक भारत, आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासावर प्रश्न, आधुनिक महाराष्ट्रावर दोन हजार प्रश्न, आर्थिक संकल्पना म्हणजे अर्थशास्त्रावर संपूर्ण पी डी एफ, गणित बुद्धिमत्तावर, राज्यशास्त्रावर प्रश्न, नंतर बघा महाराष्ट्राच्या भूगोलावर दोन हजार प्रश्न, शासकीय अर्थव्यवस्थेचा स्पेशल पी डी एफ आहे तुमच्यासाठी. नंतर बघा या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था, सामाजिक व आर्थिक जागृती, संपूर्ण या ठिकाणी जो M P S C combine group सीचा SYLLABUS आहे तो आपण फक्त तुम्हाला शंभर रुपयामध्ये प्रोव्हाइड करणार आहोत. या नऊ दिवसामध्ये तुम्हाला बघा संपूर्ण तयारी करायची असेल तर हे अतिशय उपयुक्त आहे. तर हे पी डी एफ घेण्यासाठी तुम्हाला करायचे काय आहे बघा, या ठिकाणी तुम्हाला फक्त आणि फक्त काय करायचे आहे, व्हॉट्सअपवर यायचं आहे. तुमच्या व्हॉट्सअपवर येऊन तुम्हाला करायचं काही व्हॉट्सअपवर येऊन बघा या ठिकाणी नंबर दिलेला आहे nine two eight four three zero seven one eight four या नंबरवर मेसेज करायचा आहे. त्या ठिकाणी बघा सेम नंबरवर तुम्हाला शंभर रुपयाचं पेमेंट करून स्क्रीनशॉट सेंड करायचं आहे. लगेचच तुम्हाला हे सर्व पी डी एफ पाठवले जाणार आहे. आत्तापासूनच बघा याची तयारी चालू करून द्या. या सर्व पी डी एफवर तुम्ही पाच रिव्हिजन जरी केल्या तर M P S C combine group सीची एक्झाम तुमची हंड्रेड पर्सेंट क्वालिफाय होणार आहे. तर ज्यांना ज्यांना हवे आहे त्यांनी लवकरात लवकर घाई करा आणि या नंबरवर मेसेज पाठवून सर्व पी डी एफ घेऊन घ्या.